बघा, आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे आणि बघा इतकी थंडी सुटली आहे राव, बोलायचं काम नाही. म्हणून स्वेटर बिटर घालून सगळी तयारी आहे. आता मी काय गिफ्ट देणार आहे बायकोला, नुसतं बघत राहा, बघत राहा नुसतं.
आयफोन घेतात, आयफोन.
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 बर बर बर. पोरं म्हणतीत बघा, लय पोरांची इच्छा आहे की आपल्या ताईच्या बड्डेला साडी आणि एक आयफोन भेट द्या म्हणली ती. त्यानुसार आपण गिफ्ट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं आहे, पण कोणत्या व्हिडिओत ते आयफोन येईल हे तुम्हीच ठरवा. बरोबर आहे ना बापू? कारण काय, बापूची लई इच्छा होती की ताईला आयफोन दे, घे ना बापू.
हा.
असू दे बापू, अभ्यास कर जा, तुला पण एक आयफोन देतो मग. हो.
देखील बघतो आयफोन.
असं आहे होय. बघा, मोनाला मी आज नवीन कंपास आणलंय. हवाई, तुला कोण आण, हवाई नवीन कंपास आणलंय. मोनाला एक वही पण दिली बघा नवीन. म्हणलं शाळा शिक, काय कमी पडलं तर मी आहे. माझी कपडे फाटले तरी चालेल, पण मोना आणि बापूची शिक्षण मात्र चांगलं झालं पाहिजे, आहे ना बापू? चांगल्या चांगल्या पट्टी रेषा वडायची हो, बिगर पट्टीच्या रेषा वडाय नाही त्या. बापू, तुला काय आणायचं मला सांगा आता.
मला आयफोन.
अरे आधी शाळा शिक, तुला मी हे देतो, एक वही आणि एक पेन आणतो हो.
एक कंपास.
आणि एक कंपास बापूला बी आणतो.
एक दप्तर, दप्तर.
बापू, शाळेला जा, आयडिया म्हणून करू नको हो.
तुम्ही चालत जावा, तुम्ही चालत जावा.
लय पुढे पुढे शेट आणतोय र. काय पुढची तू पट्टी न ठेव. बघा दोस्तानं, आज सकाळ धरणं माझं डोकंच दुखत होतं. काय करायचं, आता बी अजून डोकं दुखतंय. ए मुबा, कशा साहित्य मोडताय?
बापू घेतो माझं.
नाही ना, त्याला मार पाहिजे आता.
हातात काय आहे?
बघा दोस्तानो, माझं आज इतकं टक्कूर दुखत होतं की बोलायचं काम नाही. बापू तर दुपारी जाऊन मटण खाऊन आलाय. काय सांगायचं तुम्हाला, आणि मला इकडं उपाशी आहे मी. काय करायचं, असू दे. मी पण आपल्या वांग्याच काढून खाल्लं थोडं आपलं भाकरी. आणि विशेष म्हणजे मोनाला मला शाळेतनं भात पण आणला होता, वाढला भात दा पाठवून.
तुम्ही मटण खाता?
कुठे आहे मटण?
मटण.
बघा दोस्तांनो, आपल्या ताईच्या बर्थडेची तयारी करायची आहे.
फुगारायची.
चांगला बर्थडे झाला पाहिजे बापू.
होय. माझं बर्थडे, माझं बर्थडे.
नव फुगा फुगवणार का?
होय, माझं होय.
मोना फुगा फुगवणार का?
माझं बर्थडे, माझं बर्थडे, माझं.
हा बघा. फुगा चांगला फुगवायचा बघा, बर्थडे थाटात करायचा.
माझं
आणि ताईच्या हातात आयफोन कोण देणार आहे?
मी, मी, मी.
बापूच्या हस्ते ताईला आयफोन द्यायचा. आणि आयफोन 17 आहे. कसला आयफोन आहे?
माझं.
आयफोन 17 आहे बघा.
माझं बर्थडे.
लय दिवस बायको सांग ओरडत होती, मला मोबाईल द्या, मला मोबाईल द्या, बिघडला मोबाईल.
माझं बर्थडे, माझं बर्थडे, माझं बर्थडे.
पण निमित्त लागत होतं वाढदिवसाचं.
हार्दिक शुभेच्छा.
म्हणून तिला वाढदिवसाच्या माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा.
हार्दिक
बापूकडून सुद्धा वाढदिवसाच्या.
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा.
मोनाकडून सुद्धा.
हार्दिक शुभेच्छा.
हा, कुणाला? मला नव.
ताईला द्यायचंय.
हा बघा, ही पूजाला ताई म्हणती.
नाही, तुम्ही ताई आहे.
बापू नीट बोल, येडापणा करू नको. हा बघा, आता आयफोन 17 द्यायचा आहे. आता टेन्शन नाही. तिला हॉटेलमध्ये मटण द्यायचं नाही, तिला बाकीचं काय द्यायचं नाही, तिला साडी सुद्धा घ्यायची नाही. घे साडी.
द्यायची, घ्यायची.
बरं, साडी घेऊया आणि आयफोन 17 द्यायचा. बापू, ताईला जर मोबाईल दिला तर तुला बघायला देणार नाही ती.
मी आयफोन उचलून घेणार.
उचलून घेणार का? तो चालवाय तो आयफोन.
ए, ती थार गाडी आला, थार गाडी.
बघा, आता सगळं नियोजन इथनं पुढं करायचं आहे. बापू आहे आपल्या मत्तीला, काय टेन्शन घे नाही. बापूला फुगू फुगवायचं येते. बापू, तो भीतीला फुगू चिटकवतो का?
बापूला फुग
चिटकवायचं का बापूला?
नाही तर फुग फुगायला येत नाही मला, मोठा येते.
हा, आपण मोठं फुगू, नाहीतर फुगं फुगवायची फुटती. नीट लावायचं, हॅपी बर्थडे 25 लावायचं.
केक कापायचा, केक कापायचा.
केक बापू ताईच्या अगोदर तूच कापून बस का आणू पळत ये?
नाही येत.
हा?
नाही, वाकड सगळी कापणार.
<laughs> पोरं बघा लय गंमत करते ते, काय सांगायचं, लय गंमत. पोरांसारखी गंमत कोणच करत नाही. म्हणून ते लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा. बरोबर आहे ना? म्हणजे लहानपणीची आठवण येते भावानो. खरंच लहानपण लय चांगलं असतंय. खेळायला मिळतंय, सगळं खायला मिळतंय, आहे ना बापू?
हा.
मोठं झाल्यावर काय अभ्यास, प्रपंच.
नाही, मी पोरच होता. लय मोठं पोळी होईल होईल होईल.
कसं आहे माहिती आहे का दोस्तांनो, जीवनात येऊन चिंता करायची गरज नाही, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. म्हणून त्या पूजा बड्डे आहे, पण आज बड्डे आहे म्हणून तिचा नटाफटा चालू आहे. बरोबर आहे का नाही बापू?
केक आणला.
आता तयारी करायची आहे बड्डेची.
तुम्ही केक आणला? केक आणला?
आता सगळी तयारी करायची म्हणून तू स्वेटर घातलाय.
मग काय लागतो?
आता स्प्लेंडरवर जायचं, स्प्लेंडरवर.
कशाला केक आणायला?
स्प्लेंडर माहिती आहे तुम्हाला? स्प्लेंडर माहिती आहे?
माहित आहे.
कुठं आहे स्प्लेंडर?
ते बाहेर बाहेर.
तुला हरण वाजवायचं स्प्लेंडरचा?
हा, ते मस्त त्याला चावी केली बंद झाली.
बघा, मी तिकडं मसर जर टाकाय गेलो, पोरं काय करते, चावी चालू करते ती आणि हॉर्न वाजवत बसती ती. एक दिवशी तर बॅटरी पॅकच उतारली होती. बापू काय करते, चावी चालू करतोय, हॉर्न वाजवतोय, लाईट लावतोय, काय बी करतोय. ह्याला आता उद्यापासून शाळेत लावतो. बापू, तू शाळेत जा.
होय, उद्या होय ना, उद्या होय.
वही देतो, कंपास देतो, पट्टी देतो, पेन देतो, पण शाळेत जा.
हा.
शाळेत शिकवलं, शाळेतून विद्यार्थी घडतात.
दप्तर, कंपास,
सगळं देतो, पण अभ्यास करायचा.
हा.
कारण का आजच्या काळात शिक्षण हे काळाची गरज आहे. कारण का उद्याचं भारताचं भवितव्य ह्या लहान लेकरांच्या हातात आहे. त्यामुळे ह्या लहान लेकरांना चांगलं दर्जेदार शिक्षण द्यायचं आहे आपल्याला. अभ्यास करायचा म्हणा, कळलं का? आणि काय लिहिलं ती पट्टी लिहायची, तिरक्या वाढायला नाही, त्या पट्टी नीट धरायची, सरळ रेषा वाढायच्या. बघा दोस्तानो, आता गडबड झाली आहे. आता स्वेटर मस्तपैकी घातलंय आणि आता बघा सगळी तयारी करायची. आपण आता इथंच भेटूया. तुम्ही व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब द्यावा आणि घंटीचं बटन असतं का, त्या घंटीच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल.